पाऊस आणि गरमागरम वडापाव मलाच काय सर्वांना प्रचंड आवडणारा. बाहेर फक्त पंधरा रुपयाला मिळतो, त्यामुळे घरी बनवायचा थोडासा कंटाळाच येतो. गाड्यावर मिळणाऱ्या वडापावपेक्षा सुद्धा खूप जास्त चविष्ट आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला. तर आज आपण वडापाव कसा करायचा हे बघणार आहोत. सोबत त्याची जी सुकी लाल चटणी असते ना ती सुद्धा बनवणार आहोत. वडापाव चविष्ट लागतो तो या सुक्या लाल चटणीमुळेच. हा वडापाव बघून तुमच्या तोंडाला पण पाणी नक्कीच सुटलं असणार. चला तर मग वडापाव बनवायला सुरुवात करूया. तर वडापाव बनवण्यासाठी इथे मी सात बटाटे घेतलेले आहेत, काही छोटे आहेत काही मोठे आहेत. तर ग्राममध्ये सांगायचं झालं तर सातशे ते आठशे ग्राम हे बटाटे आहेत. या बटाट्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं आणि हा कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती फक्त दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. इथे बटाटे खूप जास्त शिजवायचे नाहीत. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत आपण बेसनचं मिश्रण बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी दोन कप बेसन घेतलेलं आहे. ग्राममध्ये सांगायचं झालं तर दोनशे ते दोनशे पन्नास ग्रॅम अंदाजे हे पीठ आहे. या पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छोटा पाव चमचा हळद टाकलेली आहे. नंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. जसं भजी बनवण्यासाठी बॅटर बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने इथं बनवून घ्यायचं आहे. फक्त पाणी टाकताना थोडं थोडं करून टाकायचं, जेणेकरून बेसनच्या गुठळ्या होणार नाहीत. दोन कप बेसन पिठाचं हे मिश्रण किंवा बॅटर पाऊण किलो बटाट्यासाठी अगदी परफेक्ट आहे. फक्त पोहे खाण्याचे तीन ते चार चमचे हे बॅटर उरलेलं होतं आणि खरंच हे बटाटे वडे खूप जास्त चविष्टसुद्धा लागतात. तर इथे आपलं बेसन पिठाचं हे मिश्रण भिजवून झालेलं आहे. सध्या थोडंसं घट्ट राहिलं तरीसुद्धा चालेल. आता यावरती झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी याला भिजत ठेवायचं आहे किंवा मुरवत ठेवायचं आहे. तर नंतर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक छोटासा अद्रकचा तुकडा आणि सात ते आठ मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा यामध्ये जिरं टाकलेलं आहे. तुम्हाला तिखट किती हवं त्यानुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. याला पाणी न टाकता जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी याला वाटून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवून देऊ. आता आपण सुकी लाल चटणी कशी करायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे. इथे न सोललेला लसूण घ्यायचा आहे. तर आठ ते दहा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर जे आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं होतं त्यामध्ये अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे किंवा दोन चिमटी भरून यामध्ये सोडा टाकायचा आणि जवळपास दोन ते तीन मिनिट याला छान एकाच दिशेने फेटून घ्यायचा आहे आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे. सोडा चांगला एकत्र करून झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने तुम्ही बघू शकता की बॅटर अगदी खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही, तर मीडियम कन्सिस्टन्सी आहे. जसं भजी बनवण्यासाठी भिजवतो ना अगदी त्याचप्रमाणे. आणि तेलामध्ये सोडताना व्हिडिओमध्ये दाखवल्या या पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचं आहे. नंतर इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, याला मधातून चिरा पाडून घ्यायच्या, कारण वडापावसोबत अशी तळलेली मिरची असेल ना तर खूप छान लागते. तर देठासोबत असेल ना आणखी छान, पण माझ्याकडे नव्हत्या. नंतर तळणीसाठी कढईमध्ये तेल ठेवायचं. तेल छान गरम झाल्यानंतर जो न सोललेला लसूण आहे तो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, थोडासा लालसर रंग येईपर्यंत. नंतर पोहे खाण्याचे दोन चमचे शेंगदाणेसुद्धा आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहेत. यामुळे चटणी खूप जास्त चविष्ट लागते, पण विकतच्या वडापावच्या चटणीमध्ये शेंगदाणे वापरत नाहीत.
आता चुरा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, तर मी हे प्रोसेस आधीच करून घेतलेली आहे, कारण वडापाव गरमागरमच छान लागतात आणि चटणी जर वेळेवर बनवली तर वडे थंड होतात. तर बोटांच्या मदतीने ना बेसन पीठ अगदी पातळ पातळ आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे या पद्धतीने, आणि छान लालसर रंग येईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जी तळलेली हिरवी मिरची होती तर ती गरम गरम असतानाच त्यावरती थोडंसं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे मीठ मिरचीमध्ये छान मुरतं. लगेच चटणी बनवायला घेऊ. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी तळून घेतलेला लसूण आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. सुरुवातीला मिक्सर चालू बंद करून याला बारीक करून घ्यायचं. नंतर जो तळलेला चुरा आहे ना तो सर्व यामध्ये टाकायचा आणि यामध्ये दोन छोटे चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. नंतर झाकण लावून मिक्सरला आपल्याला याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद करून वाटलं ना तर चटणीला अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं. तर इथे वडापावसोबतची चटणी आपली तयार झालेली आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे याला रंग खूप सुंदर येतो. ही चटणी फक्त वडापाव बरोबरच नाही तर गरमागरम चपातीबरोबर सुद्धा खूप भारी लागते. तर इथे चटणी तयार झालेली आहे. दुसऱ्या बाजूने आपला कुकरसुद्धा झालेला आहे, म्हणजेच बटाटेसुद्धा छान शिजलेले आहेत. कुकरची वाफ पूर्ण निघाल्यानंतर झाकण उघडून यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि बटाटे थोड्या वेळ थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथे बटाटे थोडेसे थंड झालेले आहेत, तर लगेच याची आपण साल काढून घेऊ. थोडेसे अजून पण गरमच आहेत. बटाटे अजून बऱ्यापैकी गरम असल्यामुळे सर्व बटाट्यांची साल काढून झाल्यानंतर चाकूने मी याला थोडंसं कापून घेत आहे. गरम नसतील तर तुम्ही हाताने कुचकरून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता लगेच आपण वडापावच्या चटणीचा मसाला बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. इथे तुम्ही बघू शकता मोहरी मस्त फुटलेली आहे. नंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची. अर्धा छोटा चमचा यामध्ये हिंग टाकायचा आणि हिरव्या मिरचीचा जो ठेचा किंवा वाटण बनवून घेतलेला आहे ना ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं आणि रंग बदलेपर्यंत आणि यामधला सर्व कच्चेपणा जाईपर्यंत याला सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचं. ठेचा परतून झालेला आहे. आता यामध्ये हळद टाकायची. इथे मी पाऊण चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा ते पाऊण छोटा चमचा धने पावडर आणि अगदी पाव चमचा यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. हळद, धने पावडर, गरम मसाला याला अगदी पाच दहा सेकंद तेलावरती परतून घ्यायचं. नंतर यामध्ये जे उकडलेला बटाटा आहे तो सर्व टाकायचा. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि याला छान एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्ही याला मॅशरनी मॅश करून सुद्धा छान एकजीव करून घेऊ शकता. इथे बटाटा आणि मसाला छान एकत्र करून घेतलेला आहे आणि मॅशरने याला थोडंसं मॅशसुद्धा करून घेतलेलं आहे. तर इथे बटाट्याची चटणी किंवा मसाला तयार झालेला आहे. सर्वात शेवटी यावरती भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा याला छान एकत्र करून घ्यायचं. तर इथे आपलं वडापावसाठीचं बटाट्याचा मसाला किंवा मिश्रण तयार झालेलं आहे. याला एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं.
तर दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही बघू शकता मसाला आपला पूर्ण थंड झालेला आहे. याला मी वेगळ्या एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. लगेच आपण ह्याचे वडे बनवायला घेऊ. तर यापैकी थोडंसं बटाट्याचं मिश्रण घ्यायचं आणि हातावरती छान गोल गरगरीत याचा पेढा बनवून घ्यायचा. नंतर टिक्कीला जसं चापट आकार देतो ना अगदी त्याच पद्धतीने याला थोडंसं बोटाने प्रेस करून चापट आकार द्यायचा. तर इथे आपला एक वडा तयार झालेला आहे. तुम्ही याचा गोल वडासुद्धा बनवून घेऊ शकता, पण वडापावबरोबर असा चापट जर वडा बनवलेला असेल ना तर वडापाव खायला सोयीस्कर पडते. तर याच पद्धतीने मी परत एक बनवून दाखवलेला आहे आणि इथे मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण वडे तळून घेऊ. बटाट्याचे जे वडे बनवलेले आहेत ते बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायचे आणि जे एक्स्ट्राचं जे बेसन पीठ आहे ते व्हिडिओमध्ये दाखवले अगदी याप्रमाणे बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. त्या भांड्याला थोडंसं पुसून घ्यायचं, यामुळे चुरा खूप जास्त होणार नाही आणि वडेसुद्धा अगदी गोल गरगरीत आपले तयार होणार. तर याच पद्धतीने कढईमध्ये बसणार एवढे वडे मी तळून घेत आहे. वडे तेलामध्ये सोडत असताना गॅसची फ्लेम ही मध्यम ते मोठ्या आचेवरती ठेवायची आणि वडे शक्यतो मोठ्या आचेवरतीच तळून घ्यायचे. तर इथे मी अलट पालट करून थोडेसे क्रिस्पी किंवा कुरकुरीत होईपर्यंत मी याला तळून घेतलेले आहे आणि रंगसुद्धा याचा थोडासा बदलू द्यायचा. मोठ्या आचेवरती दोन ते अडीच मिनिटांमध्येच आपले हे वडे तळून होतात आणि थोडेसे कुरकुरीत झाले ना तर खूप जास्त चविष्टसुद्धा लागतात. तर इथे आपले वडे तळून झालेले आहेत आणि बाकीचे वडेसुद्धा मी अगदी याचप्रमाणे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की हे वडे अगदी विकतच्या वड्यासारखे दिसत आहे आणि याला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तर आपले वडेसुद्धा तळून झालेले आहेत. सुकी लाल चटणीसुद्धा तयार आहे आणि तळलेली हिरवी मिरचीसुद्धा आणि पाव मी बेकरीमधून आणलेले आहेत, पण यामध्ये एक कमी राहिली की मी चुरा ठेवायलाच विसरले. आता लगेचच आपण वडापाव बनवून घेऊ. तर इथे एक पाव घ्यायचा, पाव चाकूने किंवा हाताने थोडासा मध्यभागातून कापून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये थोडीशी सुकी लाल चटणी आणि चुरा असेल तर तो सुद्धा ठेवायचा, पण मी विसरले. नंतर एक वडा ठेवायचा आणि यावरती ही तळलेली मस्त हिरवी मिरची ठेवायची आणि गरमागरम हा वडापाव खायचा. मस्तच. जेव्हा मी हा वडापाव बनवला ना तेव्हा खूपच भारी झालेला होता आणि मी हा व्हिडिओ एडिट करताना आणि व्हॉइस ओव्हर करताना माझ्या तोंडाला प्रचंड पाणी सुटलेलं होतं आणि तसं पण वडापाव माझा वीक पॉईंट आहे. तर परत एकदा माझ्या घरी तर वडापाव बनणारच आहे, पण तुम्हीसुद्धा घरी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला मी बनवलेला वडापाव कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. वडापावची रेसिपी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. सोबतच हिंदीमध्ये सुद्धा Radhika the royal taste Hindi या नावाने यूट्यूब चॅनल आहे, तर त्यालासुद्धा सबस्क्राईब नक्की करा.